कल्याण अहमदनगर महामार्गावर पावशेपाडा बस स्टॉपची दुरावस्था झाली असून तिथे हॉटेल ग्रीन हेरिटेजच्या मालकानं बस स्टॉपवर अतिक्रमण करून तिथे भला मोठा गेट उभारला आहे. त्यामुळे शाळकरी मुले आणि नागरिकांना रस्त्यावर उभे राहून प्रवास करावा लागत आहे. तसेच भविष्यात येथे चेन स्नॅचिंगचे प्रकार आणि अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. परंतु कांबा ग्रामपंचायतला याचे कुठलेही सोयरसुतक नाही. ग्रामपंचायतच्या ग्रामविस्तार अधिकारी आणि सरपंच भारती भगत यांनी अतिक्रमण करणाऱ्या हॉटेल ग्रीन हेरिटेजच्या मालकावर सरकारी मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करणे अपेक्षित होते. परंतु संबंधितांनी कुठलीही कारवाई या हॉटेल मालकावर केली नसल्याने येथील नागरिकांना प्रवास करताना अनेक त्रासांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली असून सरपंच भारती महेंद्र भगत आणि ग्रामविकास अधिकारी यांच्या कार्यावर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. आम्हाला कुणी बस स्टॉप देता का बस स्टॉप, अशी मागणी जनमानसात होत असून ग्रामपंचायत यावर काय कारवाई करणार यावर सर्व ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.